लोकने सर्वप्रथम पहिल्यांदा मी सर्व पत्रकारांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणा आजपर्यंत लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानचं कार्य अक्कलकोट तालुक्यामध्ये मर्यादित होतं परंतु आता सोलापूर शहरामध्ये सुद्धा या मोरे प्रतिष्ठानचं चा समाजकार्य चालू करावं या उद्देशानं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि या अगोदर सुद्धा गेल्या दोन वर्षापासून इथं सोलापूरमध्ये हिंदू याचं कार्यक्रम घे घेतलेलं आणि क्रिकेटचे सुद्धा घेतलेले आहेत आता यावर्षी मात्र उद्याच्या दोन एप्रिल रोजी हो मोफत महाआरोग्य सरोवर निदान शिबीर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि हे शिबिर मान्य श्री श्री एक हजार आठ ज्ञानसिंहाशी मल्लिकार्जुन शिवराज्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आमदार भाऊ पिंपळे आमदार मूर्तिजापूर अकोला आणि आमदार सुहास बाबर आमदार खानापूर जिल्हा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत व अन्य मान्यवरांच्या उपस्थित या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या शिबिरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार रुग्णांची तपासणी या शिबिरामध्ये केली जाणार आहे ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान या सुद्धा अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात शिबिर घेतलेलं आहे मोरे प्रतिष्ठानचं कार्य मी आपल्या प्रेसनोटमध्ये दिलेलं आहे की आजपर्यंत काय केलं आणि भविष्यात कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहे म्हणून आता या सोलापूर शहरामध्ये महाआरोग्याच्या शिबिरानं पहिल्यांदाच सामाजिक सेवा करण्याचे एक आम्ही मानस या ठिकाणी व्यक्त करतो आणि या शिबिरामध्ये सोलापुरातील खाजगी हॉस्पिटलचे एक पंचवीस नामवंत डॉक्टर उपस्थित राहणार असून त्यांच्याकडून या रुग्णांची तपासणी होणार आहे ज्या आणि त्यानंतर कुंभारी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर महानगर कर्मचारी महानगरपालिकेचा आरोग्य कर्मचारी विभाग आणि छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल सर्वोच्चार रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत आणि त्यांच्याकडून तपासणी होऊन त्यांना पुरेसा औषध गोळी त्या रुग्णाला दिलं जाणार आहे त्यानंतर ज्या रुग्णांना सर्जरी करण्याची आवश्यकता आहे त्या रुग्णाची सर्जरी सुद्धा महात्मा फुले आरोग्य योजना ज्या ज्या हॉस्पिटलला अटेज आहे त्या हॉस्पिटलमध्ये प्रतिष्ठानकडून प्रयत्न करून हे सर्जरीसुद्धा करून देणार आणि त्यानंतरनं पाचशे वाटल्या रक्तदानाचं आमचं या वर्षाचं टार्गेट आहे परंतु कदाचित त्यापेक्षा जास्त जाण्याची सुद्धा शक्यता आहे आणि यापुढं मोरे प्रतिष्ठानचं सामाजिक काम या शहरामध्ये यापुढं सातत्याने केलं तर के सांस्कृतिक क्षेत्रात असेल कृषी क्षेत्र असेल अन्य क्षेत्रामध्ये इतर सामाजिक काम करून लोकांची सेवा करण्याचे संधी मोरे प्रतिष्ठान यापुढं आम्ही सगळ्यांनी म्हणजे लोकांची सेवा करणार आहे आणि आपण सर्वजण पत्रकारांनी या मोरे प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याची दखल यापुढे वेळोवेळी कार्यक्रमाचे दखल घ्यावी आणि वस्तुनिष्ठ बातमी समाज कार्याची वर्तमानपत्रात द्यावी आणि असं म्हणत नाही की बाबा आमचं कार्य थोडं त्याला तुम्ही घ्या